नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत प्रशासकीय इमारत सासवड या ठिकाणी. येत्या काही दिवसामध्ये पुरंदरमध्ये प्रस्तावित विमानतळ होत असताना जे विमानतळ बाधित 7 गावे आहेत त्याच्यामध्ये पारगाव, एखतपूर, मुंजवडी, वनपुरी जे 7 गाव आहेत त्या 7 गावातील ग्रामस्थ आज या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि कुठेतरी या विमानतळाच्या झाल्यानंतरच्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा ज्या पुढचे जे प्रॉब्लेम किंवा समस्या तयार होणार आहेत, फार मोठ्या गंभीर समस्या निर्माण होणार आहेत. यामध्ये या लोकांचं प्रस्ताव ज्यावेळेस त्यांचं स्थलांतर होणार आहे त्या कुठल्या ठिकाणी होणार आहे, त्यांची काय परिस्थिती असणार आहे. दुसरी गोष्ट, त्यांच्या ज्या आता उपजीविकेचं जे मेन साधन आहे शेती, ही शेती उद्ध्वस्त होऊन ही कुटुंब देशोधडीला लागण्याचा फार मोठा धोका आहे. तसेच या कुटुंबांच्या माध्यमातून जी काही वेदना आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघितलेल्या आहेत की या ठिकाणी काय पुढे त्यांच्या भविष्यामध्ये वाढून ठेवले. नक्कीच हा जो विमानतळ आहे प्रोजेक्ट एक डेव्हलपमेंटच्या दृष्टीने, विकासकाच्या दृष्टिकोनातून योग्य आहे. महाराष्ट्राला एक वेगळ्या उंचीवर, पुरंदरला वेगळ्या उंचीवर नेऊ ठेवू शकतो, परंतु शेतकऱ्यांची परिस्थिती काय, शेतकरी काय बोलतायत, नक्की याकडे शासनाने बघितलं पाहिजे. हीच अपेक्षा लोकांची आहे की शासनाने शेतकऱ्यांची अवस्था, शेतकऱ्यांच्या समस्या, शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेऊन पुढे हे विमानतळ प्रस्तावित त्याच्यासाठी निर्णय घेतला पाहिजे. आपण पाहतात सह्याद्री न्यूज चॅनल. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद. काका नमस्कार. आज तुम्ही विमानतळाच्या विरोधात विमानतळ बाधित सातगाव आज उपोषणाला बसला आज ग्रामस्थ, काय वाटतं तुम्हाला, प्रशासनाने त्याच्यावर कुठल्या प्रकारे कारवाई केली पाहिजे आणि काय तुम्हाला वाटतं की तुमच्या मनातली भावना, बोला.
कैलास तुकाराम मेमाने उर्फ कैलास काका पारगावचा मी. आमच्या गावामध्ये जर ह्यांनी विमानतळाचा घाट घातला सरकारने, लोकांनी गोरगरिबांनी कर्ज काढून पाईपलाईन करून पुरंदर उपशाचं पाणी जाधवराव महादेवराव शिवणकर ह्यांच्या काळापासून इथं फिरवलेलं आहे. आणि ही जर शेती चांगली पिकत असतील, हे आपलं सरकार, देवाभाऊ, अजितदादा, एकनाथभाई, तुम्ही इथं का गाठ घालता विमानतळाचा? शेजारी पुरंदर किल्ला आहे. ज्या माणसांनी वाघाचा जबडा फाडला छत्रपती संभाजी महाराज त्यांचा हा पुरंदर आहे आणि शेतकऱ्यांच्यावरती तुम्ही असं जर विमानतळ लादत असाल तर ही पुरंदरची जनता किंवा हे बाधित शेतकरी कधी सहन करणार नाही. आम्हाला हे विमानतळ नको आहे, आम्ही सुखी आहोत. तुम्ही विकास कोणाचा करता? ह्या गरिबांचा नाही विकास करता, विकास हा तुमचा मोठ्यांचा होणार आहे. इथं तुमच्या आजूबाजूला 5 स्टार हॉटेल होतील, चांगले चांगले सगळे तुमच्याकडे कार्यक्रम तुम्ही करणार आणि हे आहेत ना शेतकरी, ह्यांना बाधित करून दुसऱ्या गावात कुठंतरी पाठवताल. आता 3 दिवसापूर्वीचा इतिहास तुम्हाला सांगतो. मी मुंबईमध्ये राहतो. पनवेल विमानतळ किती वर्ष गाजते, त्या पनवेल विमानतळाचं सरकारची जागा कोर्टाने 4 दिवसापूर्वी निर्णय दिला की हे बेकायदेशीर संरक्षण झालेलं आहे. कसलं? विमानतळाचं. आणि तिथं ह्या सरकारने विमानतळ घातले. आज पुरंदरच्या लोकांचा आमचा विरोध आहे. तुम्ही जर इथं बेकायदेशीर विमानतळ करताल तर आम्ही पुरंदर किल्ल्यावर आत्महत्या करायला सुद्धा कमी करणार नाही. आणि आज राजकीय पुढारी ज्यांनी आयुष्य ह्या 7 गावांच्या जीवावरती जगले त्यांचे नावं मी आत्ता नाही सांगणार, वेळ पडल्यावर त्यांना सुद्धा आम्ही मैदानामध्ये घेणार आहे. कोणाला? पुढाऱ्यांना. तुम्ही आज काय करता? आज एक सुद्धा पुढारी ह्या शेतकऱ्यांच्या बरोबर नाही. ते आम्हाला काय सांगतात? आमचं काय चालत नाही. अरे बाबांनो, तुमचं आत्ता चालत नाही, पूर्वी चालत होतं का तुमचं? आम्ही हे सहन करणार नाही. शेतकरी आम्ही शेवटपर्यंत लढणार. विमानतळ आम्हाला नको आहे. आम्ही सुफलाम सुजलाम झालेलो इथे. शेतकरी हा कष्ट करून जगतोय पुरंदरच्या मातीत. पूर्वीचा इतिहास जर सांगायचा म्हणला, मोगलांनी सुप्यावरून पुरंदरवरती हल्ला केला होता बेलसर मार्गे. हे पण तुम्हाला सांगतो, बेलसरच्या कॉर्नरवरती मशीद आहे बघा, तुम्ही कोणी बघितले असं सगळ्या लोकांनी?
पहिली लढाई.
हां, ती छत्रपतींच्या काळात संभाजी महाराजांची तिथं जन्म झाल्यानंतर ती पहिली लढाई तिथं झालेली आहे. आणि हा पुरंदर तुम्ही नेस्तानाबूत करत असाल, हे शेतकरी नाही सहन करणार. आम्हाला विमानतळ नको. देवाभाऊ, अजितदादा, एकनाथ भाई, तुम्ही विचार करा. तुम्ही आज तिघांनी सरकार चालवतंय, कसं चालवतो आम्हाला ह्याच्यात जायचं नाही. पण पुरंदरच्या जनतेने खूप मोठी माणसं इथे दिलेली आहेत. मधुकर झेंडे असतील दिव्याची, तुम्हाला संधी अधिकारी, चांगले चांगले आत्रे ह्या पुरंदरमधलेच आहेत, आत्रे सुद्धा पुरंदरमधले आहेत. एवढी माणसं आणि तुम्ही जर ह्यांना बाधित करत असाल तर ही जनता सहन नाही करणार. हे आज आमचं पहिलं पाऊल आहे. उद्याचं पाऊल हे सुद्धा आम्ही सांगतो. आमची जनावरं, गाया, बैलं, मांजरं, कुत्रे आम्ही सगळी घेऊन बाहेर निघू. आमची सोय लावा आणि मग विमानतळाचा गाठ घाला. आम्हाला तुमचा पैसा नको, जमीनसुद्धा नको, आमचं आहे ते आम्हाला इथंच राहून द्या. एवढंच बोलतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशामध्ये सगळ्यात चांगल्या फळबाग म्हणून ज्याचा उल्लेख केला जातो ते पुरंदरचा अंजीर. आज जर पुरंदरचा अंजीर किंवा पुरंदरचं सीताफळ पाहिलं तर ह्या सासवडच्या पूर्व भागामध्ये जास्त प्रमाणात उत्पादन केलं जातं. पुरंदर तालुक्यामध्ये तरी 18,000 एकरावर सीताफळ आहे आणि 2-2.5 हजार एकरावर अंजीर आहे. पुरंदरचा जो पूर्वपट्ट्यातला जो सीताफळ अंजीर हा सकाळची सकाळी तोडला जातो आणि संध्याकाळी पॅकिंग करून संध्याकाळी 7च्या विमानाने तो दिल्ली असेल, कलकत्ता असेल, या सर्व बाजारपेठेत जातो. आता गेल्या महिन्यामध्ये ज्यावेळेला दिल्लीमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं त्यामध्ये पुरंदर फक्त दोनच फळांचा उल्लेख केला गेला गेला पंतप्रधानांच्या उपस्थितीत. एक दुसरं फळ होतं ते सांगता येत नाही, इंग्लिशमधलं होतं, आणि पुरंदरचा अंजीर. ज्यावेळेस पुरंदरचा अंजीरचा तुम्ही जर उल्लेख करत असाल आणि नक्कीच ज्या भागामध्ये खरा अंजीर आणि सीताफळाचा भाग आहेत त्या भागामध्ये जर नष्ट होत असेल तर याचा उपयोग काय? कारण सकाळी पिकलेला अंजीर किंवा सीताफळ हे दुसऱ्या दिवशी अतिशय मार्केटमध्ये चांगलं जातं. मला आठवते की या आपल्या तालुक्यामधून सीताफळ सीजनला जे चांगलं सीताफळ आहे पुरंदर फिक्स म्हणून सीताफळ म्हणून ते हैदराबादसारख्या ठिकाणी एक बंजारा हिल म्हणून एकदम टॉप लेवलचा एरिया आहे, त्या ठिकाणी आपल्या सीताफळाला सगळ्यात जास्त मागणी असते. आणि हे जर फळबागा जर आपल्या जर नष्ट होणार असतील त्याच्या देशाला जर आपण मुंबईसारख्या ठिकाणी जेव्हा आपला माल जातो तर परकीय चलन मिळतं आणि हा जर परकीय चलन असेल की शेतकरी उद्ध्वस्त होणार असेल, नक्की आपल्या शेतकऱ्यांना काहीच मिळणार नाही. आपल्या बागा जर उद्ध्वस्त झाला तर आपला मार्केट नाही, काय नाही, काय नाही. त्याच्यामुळं आम्हाला निश्चित वाटतं की विमानतळ या ठिकाणी नाहीच झालं पाहिजे, कारण पैसे येतील जातील परंतु भविष्यामध्ये पैसा राहणार नाही, माणसं देशोधडी लागतील आणि या शेतकऱ्यांनी नक्की नंतर जायचं कुठं? कारण आपली जर जमीन गेली, घर गेलं, दार गेलं तर काही लोक 50 किलोमीटर, कोण 100 किलोमीटर, नाती राहायचे नाही, गोती राहायची नाही, जत्रा नाही, काय नाही, काय नाही. त्याच्यामुळं आमचा स्पष्ट विरोध आहे की हा पुरंदर हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. मग इथला वाटाणा असेल, सीताफळ असेल, अंजीर असेल, डाळिंब असेल, या सर्व फळबागा पिकांवर हा शेतकरी नक्की नष्ट होईल. त्यामुळे माझी शासनाला विनंती आहे, जर पंतप्रधान जर इथं तिथला अंजिराचा उल्लेख करीत असतील आणि आपण इथल्याच बागा जर नष्ट करीत असेल, नक्की आपली प्रगती ही कोणत्या दिशेने चालली आहे याचा जर आपण विचार करावा, अशी एक कळकळीची विनंती करून हे विमानतळ 100% नाहीच झालं पाहिजे, कारण इथला शेतकऱ्याला देशोधडीला लागणार आहे.
Thank you, धन्यवाद.
पासून हुकुमशाही पद्धतीने हे सरकार विमानतळ हा प्रकल्प लादू पाहत आहे, तरी सर्व शेतकरी या सात गावचे पूर्णपणे विरोधात आहे. एक इंचही जमीन विमानतळाला आम्हाला द्यायची नाही आणि या देशाचे पंतप्रधान.